आपण 214 पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये आहोत.
इथले उमेदवार माहिती आहे आपल्याला?
हा, इथले उमेदवार जे आहेत भाजपकडून आहेत सुनील भाऊ कांबळे आणि प्रमुख त्यांचे दावे विरोधी आहेत रमेश बागवे, ते काँग्रेसचे आहेत.
अच्छा, काय वाटतं कशी निवडणूक होईल यावेळेस?
निवडणूक कशी आहे की स्थानिक आमदार जे आहेत पुन्हा इथं निवडून येतील.
काय त्यांचे काय विकास काम आहे तिथे?
विकास कामं म्हटलं तर ह्या ह्याच्यामध्ये बरेच झाले ते त्यांच्या मदतीला बाकीचे भाजपचे पण आमचे गणेश भाऊ बेडकर आहेत, त्यांचं पण विकास कामं आहेत. ते दोघांचे विकास कामं जे आहेत ते पाहून इथले लोक सुनील भाऊंना मत देतील, भाजपला मत देतील. मग सरकारी आत्ता जी आपली सरकार आहे महायुतीची, त्यांच्या ज्या योजना आहेत आणि मोदीजींच्या पण योजना आहेत, ते आम्ही इथं जे लागू झालेले आहेत आमच्याकडे, त्यांचा आम्ही लाभार्थी आहोत. तर त्यामुळे आम्हाला असं वाटतं की ते निवडून येतील.
सुनील भाऊला मंत्रिपद भेटू वाटतं का?
सुनील भाऊला त्यांचं मंत्रिपद मिळायला हवं आहे, कारण त्यांचा आता बराच वेळ मागच्या टर्मला ते आणि त्यांच्यापूर्वी त्यांचे भाऊसुद्धा मंत्री होऊन गेलेले आहेत व आमच्या मतदारसंघाला पण एक मंत्री लाभेल पुन्हा.
पुणे कॅन्टोन्मेंट 214.
आपले ते उमेदवार माहिती आहेत कोण कोण उभे आहेत?
हो, रमेश बागवे काँग्रेसकडनं आणि महायुतीकडनं सुनील ज्ञानदेव कांबळे.
कोणी वाटतं यावेळेस निवडून?
सुनील ज्ञानदेव कांबळे.
काय त्यांचे काय काम आहे, विकास काम आहे त्यांची?
त्यांनी भरपूर कामं केली. ते मेन म्हणजे जो घोरपडीतला उड्डाणपूल होता, ज्या रेल्वे क्रॉसिंग बंद व्हायचं आणि नागरिकांना त्रास व्हायचा आणि रहदारीला अडथळा यायचा त्याच्यामुळं, तर ते उड्डाणपुलाचं काम त्यांनी बऱ्याच वर्ष 20 वर्षापासून ते चाललं होतं, ते त्यांनी उद्घाटन केलं आहे आत्ता आणि तो उड्डाणपूल चालू केला आहे.
किती मतांनी लीड भेटली आहे कॅन्टोन्मेंट सुनील भाऊंना?
कॅन्टोन्मेंट मतदारसंघ कमीत कमी 15-1 हजार मतांनी ते निवडून येतील यावेळेला.
उमेदवार माहिती आहे आपल्या स्थानिक इथले?
सुनील कांबळे.
अजून दुसरे?
एक रमेश बागवे, निलेश आल्हाट.
कशी वाटते निवडणूक यावेळेस होईल?
सुनील बागवे, सुनील कांबळेंचा 10 ते 15 हजार मतांनी विजय होण्याची.
काय त्यांची काय विकास काम आहे त्यांनी
विकास कामं त्यांनी भरपूर केलेली, वाड्या वस्त्या, सचिन क्वार्टरच्या वस्ती, भरपूर कामं आहेत त्यांची.
रमेश बागवे इथं आले नाही का आतापर्यंत?
नाही आलेले.
आणि तुम्ही पुन्हा संधी स्थानिक आमदार देणार?
हो, सुनील कांबळेंना.
आपले उमेदवार माहिती इथले?
कॅन्टोन्मेंटमध्ये येतो आम्ही. आहेत ना.
कोण कोण आहेत?
एक महायुतीकडून भाजपाचे सुनील कांबळे भाऊ आणि त्याचबरोबर रमेश बागवे काँग्रेसकडून आहेत.
काय वाटतं यावेळेस कोण बाजी मारेल?
यावेळेस तर 100% सुनील कांबळेच बाजी मारणार आहेत. त्यामुळे काहीच त्यामध्ये काहीच नाही आहे. 100% असे बरेच काम आहे, ते कामं सांगू शकत नाही.
काय त्यांची काय काम आहेत अशी?
रस्ते आहेत, पाण्याची स्वच्छता आहे, लाईट आहे, परच्याला आरोग्यसेवा आहे, असे बरेच काम आहेत आणि अजून बरेच कामं चालू आहेत. रस्त्याची कामं आहेत, रस्ते, वाड्या वस्त्या, गल्ल्या, झोपडपट्ट्याची अनेक कामे त्यांचे आहेत.
पॉज कर, पॉज कर. आपले तो उमेदवार माहिती आहेत?
हा, माहिती आहे ना.
कोण कोण आहेत?
सुनील कांबळे, रमेश बागवे आणि निलेश आल्हाट.
काय वाटतं निवडणूक कशी होईल यावेळेस?
चुरशीची होईल, पण सुनील भाऊ कांबळे निवडून येतील 100%.
सोमवारपेठ.
नाही, पुढे.
म्हणजे पुणे कॅन्टोन्मेंट.
हां, इथे स्थानिक उमेदवार माहिती आहे आपल्याला कोण कोण आहेत?
उभा उभा उमेदवार.
कोण आहे? सुनील कांबळे.
बागवे आहे.
बागवे.
कशी होईल निवडणूक असं वाटतं? निवडणूक कशी वाटते?
चुरशीची होईल एकतर्फी. बरं, दोघांमध्ये कोण बाजी मारेल?
BJP.